हरि ओम स्वामी समर्थ म्हणा हा जन्म.
तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपण दोन पार्टमध्ये बघत आहोत. हा तिसरा पार्ट आहे की त्यामध्ये मुक्ताबाईची वारी ही पंढरीला रवाना झालेली आहे आणि मध्येच सोलापूरमधील कंदर या गावामध्ये जी परंपरा आहे की तिथे दिंडी थांबते, तिथे जेवण वारकरी जेवण वगैरे करतात, तिथे पालखीची हे पूजन वगैरे होते. तर या तिसऱ्या पार्टमध्ये बघा, पालखीमध्ये जे राम लक्ष्मण सीतेची मूर्ती आणि त्या जे काय पूजन आहे पादुकांचं पूजन, संत श्री संत मुक्ताबाई पादुका, तर हे सर्व पूजन ते ब्राह्मण करत होते. आणि जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की तिथे एक पाट मांडलेला होता, त्यावरती पूजेची तयारी करून ठेवलेली होती. तर जेव्हा पालखी येते त्यावेळेला त्या पालखीमध्ये ज्या पादुका असतात किंवा मूर्ती, तर ह्या सर्वांचं इथे म्हणजे त्यांना पालखीतील ते सर्व मूर्ती वगैरे या पाटावरती पाटावरती स्था म्हणजे ठेवून त्यांचं पूजन केलं जातं. त्यांचं स्नान अभिषेक हे सर्व त्या ठिकाणी ते ब्राह्मण करत असतात. म्हणजे जिथे ते थांबतील तिथे या पा या सर्व देवांचं पादुकांचं अभिषेक, पूजा, त्यांचे वस्त्र बदलणे हे सगळं काही, त्यांना फुलं वगैरे सर्व, म्हणजे जी देवपूजा आपण करतो त्या पद्धतीने इथे देवांची पूजन केलं जातं, अभिषेक आणि अतिशय अतिशय छान पद्धतीने. आणि खरंच खरंच खूप छान वाटलं ह्या गोष्टींमध्ये एक माझा सहभाग झाला आणि ही गोष्ट मला शूट करायची करायची होती, जेणेकरून ते तुमच्यापर्यंतसुद्धा पोहोचावे आणि तुम्हीसुद्धा सर्व पालखीचं दर्शन तुमचंही व्हावं या असा हेतू होता. आणि इतक्या वर्षाची परंपरा ती मला या कॅमेऱ्यामध्ये म्हणजे काही हे करायची होती, टिपायची होती. तर बघा इथे ते ब्राह्मण सगळं सर्व देव काढून मग त्यांचं छान आंग आंघोळ करून म्हणजे अभिषेक करून त्यांची पूजन करतात. त्यानंतर मग आरती होते आणि बघा राम लक्ष्मण सीतेची अतिशय सुंदर अशी मनमोहक मूर्ती खूप छान वाटते आणि खूप मनाला प्रसन्नता, तो सुहा तो सुवास म्हणजे अगरबत्तीचा सुगंध आणि पूजा सुरू, तर मंत्र जप आणि एका साईडला वारकऱ्यांचे टाळेचा आवाज, त्यांच्या जयघोष विठ्ठल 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 तर त्या वातावरण इतकं छान प्रसन्न झालेलं, मंत्रमुग्ध करून घेणारं असं ते वातावरण आणि खूप छान वाटत होतं. त्यानंतर बघा इथे आम्ही सर्व बसलो होतो आणि पूजन वगैरे सर्व झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर मग जेवणाची तयारी होते, म्हणजे जेवणाला सगळे वारकरी बसतात. तर इथे पूजन सुरू होतं, म्हणजे जशी मुक्ताबाईची वारी आली तसं पूजन सुरू होतं, अभिषेक पूजा हे सुरू होतं आणि इथे मग वारकरी नंतर जेवणाला बसतात. तर आता बघा इथे आरती सुरू होत आहे.
महाराज सांगितले, महाराज सांगते. बसा बसा, दोघी बसा. थोडा कवर द्या असा, थोडा कवर द्या.
भागे स्नान पंढरीच्या वारकरी आकर्मायुष्य भावित्या कुळा कळकळीची बाधा नव कोणी काळी अहंकाराचा वारा न लागू राजसा कळकळीची बाधा नव कोणी काळी नामा म्हणे तया असावे कल्याण.
ढकलू नका बरं का एकमेकाला.
पुन्हा
काय सविता सविता
घेतला घेतला
सविता
पंचामृत. हरे कृष्ण.
मगाशी ठेवलंय तिकडं. हाय, जाऊ द्या, इथं नाही लागत, जाऊ. ठीक आहे, आणता येते.
पूजन, अ, अभिषेक, आरती आणि जेवण झाल्यानंतर परत अ, अ, जी काय अ, मूर्ती वगैरे ती सर्व पालखीमध्ये पु- पादुका वगैरे पालखीमध्ये ठेवून पालखी परत पंढरपूरच्या अ, दिशेने रवाना होते.
हो, केशव महाराज पासून मी ओळखतो. केशव महाराजां हा पालखी केली. हो.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार साष्टांग सद्गुरु ज्ञानेश्वरासी. इथे लाभला भक्तीचा एक ठेवा करी राम भक्ती तुम्ही लोकसेवा. सदा ज्ञानदीपा तुझी ज्योत झाली. नमो संताप्पा महाराज योगी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान.
त्यानंतर परत पालखी पंढरपूरच्या दिशेने रवा रवाना नि रवाना झाली. तर पावसामुळे पालखीला पाणी लागू नये त्यामुळे बघा या पद्धतीने कागद म्हणजे जे काय कागद आहे तो लावत होते वारकरी लोक आणि पालखी परत मार्गस्थ झाली.
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार साष्टांग सद्गुरु ज्ञानेश्वरासी. इथे लाभला भक्तीचा एक देवा, करी राम भक्ती तुम्ही लोकसेवा. सदा ज्ञानदीपा तुझी ज्योत जागे, नमो संताप्पा महाराज. जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम. झाले ओ साधनी, सुख झाले ओ साधनी, सुख झाले ओ साधनी. तो हा विठ्ठल बरवा, तुहा माधव, तुहा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडे, म्हणून विठ्ठले आवडी. विठ्ठल भरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल भरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम. सुंदर ते ध्यान शोभे सिंहासनी, नंदी जनकासी, दक्षिणेसी उभा बंधू लक्ष्मण, भरत शत्रुघ्न कैकेयी, सन्मुख तो मारुती बदा भीम
राम नाम सर्व काळ.
सर्व दक्षिणेसी उभा बंधू लक्ष्मण शत्रुघ्न कैकेयी तुका म्हणे माझ्या श्रीरामाचे ध्यान तिच्या बाण शोभत दक्षिणेसी उभा बंधू लक्ष्मण शत्रुघ्न कैकेयी शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता.
भरत शत्रुघ्न कैकेयी हातीच्या भरत शत्रुघ्न कैकेयी काय भक्तियाच्या वाटा मज धावया सुबटा.
शूर आणि धीर स्वामी कार्याची सादर.
काय भक्तियाच्या वाटा मज धावया सुबटा.
तुका म्हणे रुद्र अंजनी ते या कुमरा.
काय भक्तियाच्या वाटा मज धावया.
नाम विठोबाचे घ्यावे पुढे पाऊल टाकावे अवघा. ऐसा पाहिजे हा योग लाभा उडे काय मग. तुका म्हणे हरीच्या दासा शुभ काळ अवघ्या दिशा. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. त्याचे पाय माझे चित्ती त्याचे पाय माझे चित्ती वाचे. धर्म अर्थ काम मोक्ष शिवा देखता प्रत्यक्ष शिवा देखता प्रत्यक्ष शिवा.
गंगा भीमा भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या
इतक्या सहित माझा रंग मीना झाले.
इतक्या सहित माझ्या रंगणी नाचावे.
इतक्या सहित
रंगणी नाचावे.
भीमा भीमा आणि चंद्रभागन तुझ्या चरणीच्या गंगा. भीमा भीमा आणि चंद्रभागन तुझ्या चरणी.